नमस्कार फ्रेंड, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आम्ही आता सध्या आत्ता ले एक चार पाच दिवस झाले असतील जाऊन एकविरेला जाऊन आलो, पण त्याची मला व्हिडिओ अपलोड करायची होती, वेळच मिळत नव्हता. म्हटलं थोडंसं वेळ काढूया आपण आणि आपण काय एन्जॉयमेंट केले ती जरा सर्वांना पण दाखवूया, आपण काय काय एन्जॉयमेंट करतोय ते. तर आम्ही यावर्षी एकविरेला गेलेलो, म्हणजे आम्ही दरवर्षीच जातो, दोन वर्ष झाले असतील, आता हा तिसरा वर्ष आहे आमचा एकविरेचा. आम्ही काय काय एन्जॉयमेंट केले त्याची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. मी अर्धे फोटो आहेत, अर्धे व्हिडिओज आहेत, तर मी त्याच्यातून तुम्हाला सांगणार आहे आम्ही काय काय एन्जॉयमेंट केले. एकविरा आईचं दर्शन केलं, परत दुसरं अजून आम्ही जिथे स्टे केलं तिथे काय एन्जॉयमेंट केली, ची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला फोटो वगैरे मी सगळं दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
जो दिवस आम्ही ठरवलेला तो दिवस आलेला, तो म्हणजे शनिवारी रात्री आम्ही साडेबारा निघणार होतो. त्याप्रमाणे जुईनगरवाली गँग माझ्या घरी रात्री साडेबारा वाजता आमच्या घरी आले. त्याच्यानंतर आमच्या घरी चहा पाण्याचा प्रोग्राम झाला आणि मग आम्ही निघालो एकविरा आईच्या दर्शनाला. त्याच्यानंतर आम्ही गाडीमध्ये पण भरपूर धमाल केली, एन्जॉयमेंट केलं. तुम्ही बघताय
एक साडेतीन चारच्या दरम्यान आम्ही जिथे घर घेतलेलं तिथे आम्ही पोचलो. त्याच्यानंतर आम्ही नाश्त्याची तयारी केली, कारण छोटी छोटी मुलं होते, त्यांना तर भूक लागणार होती, म्हणून आम्ही ब्रेकफास्ट तयार केला, तो थोडाफार नाश्ता केला आणि आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केलं बाहेर मस्त ग्रुप फोटो, कपल फोटो, सगळ्यांनी आपापले फोटो काढले आणि मग आम्ही निघालो एकविरा आईच्या दर्शनाला, ते पण आपल्या ट्रेडिशनल कपड्यामध्ये.
आज गुलाल उडवीन माय तुझे देवलावर, सारी नेसून हिरवी गार नाय माझी बसली.
उमऱ्यावर तुझा महिमा गाईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा माव अग्री कोल्यावर.
आईचा डोंगर म्हणजे बघून आपलं म्हणजे समोर जेव्हा बसलो आम्ही आईचा डोंगर बघायला, कार्ला डोंगर, मन एकदम तृप्त झालं, सगळं टेन्शन दूर. असं वाटतं की ते बघतच राहावं डोंगर आणि मनाचं पारणं फुटेल असं डोंगर आहे. फक्त बघत राहायचं. आणि पाऊस, जे पावसाचे रिमझिम सरी येत होत्या आणि जे पाणी वाहत होतं डोंगरावरनं ते बघायची मजाच वेगळी. आणि ती मजा फक्त आपल्या आईच्या डोंगरावरती म्हणजे कार्ला डोंगरावरतीच मिळेल. तर सर्वांनी नक्की या अशा एकविरा आईच्या दर्शनाला. नंतर आम्ही एकविरेचं दर्शन करून आल्यानंतर खाली आल्यावरती सर्वप्रथम सर्वांनी प्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही जेवणाच्या तयारीला लागलो. आमचे कुक म्हणजे महेंद्र शेळके, ते विशाल वावेकर, सुवर्णा मोहिते, मनीषा वावेकर, मी स्वतः पण होते आणि आम्ही बाकीचे पण सगळे कटिंगला वगैरे हेल्प करायला सगळेच जण होत्या. दीप दीपाताई होत्या, तृप्ती होती, संकेत पाटील माझे दीर, सगळेजण होते, युगंधरा होती, माझे मिस्टर होते. आम्ही सगळ्यांनी मिळून, नितीन मोहिते हे आमचे जावई, त्याने तर भरपूर एन्जॉयमेंट केलेली आहे, ती तुम्हाला दिसले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही एक जावई रुसला गाण्याचा डान्स पण केला आम्ही, ते पण आम्ही भरपूर एन्जॉयमेंट केले. त्याच्यानंतर आम्ही ग्रुप डान्ससुद्धा केला आणि आम्ही भरपूर एन्जॉयमेंट केलं. म्हणजे असं वाटलंच नाही की आम्हाला आमचा एक दिवस कसा गेला आम्हाला माहितीसुद्धा पडलं नाही, कारण आम्ही सगळेजणं सगळीचजणं कामाला जाणारी माणसं आहोत. त्यातला एक दिवस काढून जो वेळ मिळतो ते पूर्ण एन्जॉयमेंट करतो. असा विचार नाही करत की म्हणजे की हे नाही केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे. जे आहे ते पूर्ण एन्जॉयमेंट करून आपला दिवस चांगला आम्ही तर माइंड फ्रेश केलं.
मामीचा भाचा मोया बसला, आत्याचा भाचा मोया बसला, आजीचा नातू मोया बसला, आईचा लेक मोया बसला. जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हळदीला, जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हळदीला.
जावई पण खुश आहे.
हे वारा घालाला मामी बोलवा, वारा घालाला काकी बोलवा, वारा घालाला मावशी बोलवा, वारा घालाला आत्या बोलवा. लाडाचा लेक आज बसला कौतुक मोयाला ग, लाडाचा लेक आज बसला कौतुक मोयाला ग. येती त्याच्या माया मावशा घालती पालवी वारा ग. येती त्याच्या माया मावशा घालती पालवी वारा ग. जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हळदीला. जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हळदीला. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला कल्याण स्टेशन गो, बंधू उतरला कल्याण स्टेशन गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. गाडी चाले.